नमस्कार मंडळी, Anita's Kitchen मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण लसूण तिखट शेव बनवणार. आता सगळ्यात पहिला आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचंय. जिरा आहे, ओवा आहे आणि लसूण आहे. 25 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात. जिरा 1 चमचा घेतलेला आहे, 1.5 चमचा आहे, 1.5 चमचा ओवा, 1.5 चमचा जिरा. आता आपल्याला हे पाणी टाकून थोडंसं वाटून घ्यायचंय. थोडं पाणी टाकून आपण हे वाटून घेऊया. आता हे मिक्सरला आपण बारीक करून झालेलं आहे. तर आता आपण पीठ मळायला या परातीमध्ये आता बेसनचे पीठ आपण चाळून घेऊया. पीठ चाळून घेतलं की अशा गुठळ्या राहत नाहीत, आणि पीठ चाळून घ्यायचंय आपल्याला. बेसन पीठ आपलं चाळून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धा किलो पीठ आहे आणि आपल्याला 4 ते 5 चमचे तांदळाचं पीठ घालून घ्यायचंय. हे सुद्धा चाळून झालेलं आहे. आता सगळं व्यवस्थित मिक्स करायचंय. आपण हातानेच मिक्स करून घेऊया. आता तेल घेतलेलं आहे, 5 चमचे तेल आहे. आपण पोहे खातो त्या चमचेचं माप घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. हिंग घालायचं आहे, हळद अर्धा चमचा, थोडीच घालायची हळद. हे लाल तिखट, लाल तिखट आपल्या आवडीप्रमाणे घाला. मीठ घालून घेते, मिक्स करून घेते. तेल आपल्याला गरम करूनच घालायचं आहे. असे छान मिक्स केलेलं आहे आता मी. आता लसूण, ओवा, जिरा वाटलेलं त्याचं पाणी घालून घ्यायचं आहे.
आणि आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी लागेल तसं थोडं थोडं आपण पाणी घालून घेऊया. असं छान दाबून वगैरे घ्यायचं. आता आपण आस्ते आस्ते हे सगळं मिक्स करून घेऊया. जसं लागेल तसं थोडं थोडं आपण आता पाणी घालून घेऊया. तर थोडं थोडं पाणी घालून घेते. जसं लागेल पाणी तसं थोडं थोडं टाकायचं, कारण की जास्त घट्ट पण करायची नाही आणि पातळ पण करायचं नाही आपल्याला. थोडं पाणी अजून, थोडंसं आता पाणी अजून घालूया. मस्त चिकट पीठ झालेलं आहे. थोडंसं आता तेलाचा हात लावून मी पिठाचा चांगला गोळा तयार. अशा ह्याचा प्रकारचा मी साचा घेतलेला आहे. तर याला थोडं तेल लावून घ्यायचंय. तेल लावून झालेलं आहे साच्याला. आपण आता हे पीठ असं ह्याच्यामध्ये दाबून दाबून भरून घ्यायचं आहे. छान दाबून घ्यायचं असं पीठ. साच्यामध्ये पीठ भरून झालेलं आहे, तर लावून घ्यायचं आपल्याला. तेल आपलं तापलेलं आहे. हे आपण घालून घेऊया शेव. हात जरा लांब धरायचा, नाही तर चटके लागतात आपल्या हाताला.
लगेच झारा नाही लावायचा आपल्याला. आता ही सुद्धा आपली करून झालेली शेव अशाच प्रकारचे आपल्याला सगळ्या करून घ्यायचे. शेव आपली बघू शकता अजिबात तेलकट झालेली नाहीये, किती छान कुरकुरीत झालेली आहे, बघू शकता. आजची आपली रेसिपी बनवून झालेली आहे आणि मला कमेंट्समध्ये सांगा कशी झाली ते, आणि न विसरता माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.